आज इथे आपण सर्व राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या sabiya begam कपिल फारुकी आणि सर्वच नगरपालिका नगरपालिका नगरसेवकाच्या प्रचारार्थ सभेनिमित्ताने जमलेलो आहोत. सर्वात प्रथम मी जिंतूर नगरी तर्फे आदरणीय उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. खऱ्या अर्थानं आज इथे उपस्थित असलेला आदरणीय व्यासपीठ, पदाधिकारी, सर्वच जण माझे बंधू बांधव, खऱ्या अर्थानं दादा आपली काम करण्याची शैली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आदरणीय दादा सकाळी सहा वाजल्यापासून जनसेवेसाठी नेहमीच तत्पर असतात. खरंच दादा आपल्या आपल्याकडून आम्हा युवा पिढीला भरपूर काही शिकायला मिळतं. खऱ्या अर्थानं आगामी आज नगरपालिकेचे इलेक्शन्स बघता आज सच्चा इमानदार कार्यकर्त्याला न्याय देण्याची वेळ आलेली आहे, ते म्हणजे आपले आदरणीय स्वर्गवासी कपिलभाई फारुकी. खऱ्या अर्थानं कपिलभाई फारुकी यांनी नेहमीच हिंदू मुस्लिम एकताचं प्रतीक कायम ठेवलं. नेहमीच आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये कपिलभाई फारुकी हे सामील होते. त्यांना एका सच्चा निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम उपमुख्यमंत्री ajitdada pawar, आदरणीय विजयरावजी भांबळे साहेब आणि सुरेश भैया नागरे यांनी केलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं दोन हजार सतराला नगरपालिकेचे इलेक्शन झाले. नगरपालिकेच्या इलेक्शन्समध्ये दादा आपणच भांबळे साहेबांनी सगळ्यांनी मिळून कपिलभाई फारुकी यांना उमेदवारी दिली आणि त्यानंतर ते निवडून आले आणि अतिशय सुंदर असं आपल्या जिंतूर नगरीचा विकास कामं केली. आज भाभींना आपण तिकीट देऊन आपल्या सर्वांवर भाभींना जिम्मेदार निवडून आणायची जिम्मेदारी आहे, आहे का नाही? माझा आवाज येतोय का नाही सगळ्यांना? खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आज आपण बघायला गेलो तर आपल्या नगरपालिकेअंतर्गत थोडं पुढे जाना, थोडं शांतता ठेवा ना, दोन मिनिटं दोन मिनिटं थोडी शांतता ठेवा. खऱ्या अर्थानं आपण आपल्या नगरपालिकेअंतर्गत अनेक विकास कामं केले. आदरणीय विजयरावजी भांबळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आदरणीय आमच्या साबिया भाभी असतील, आदरणीय बाळूकाका भांबळे असतील, सर्वांच्याच प्रयत्नानं अतिशय सुंदर आपल्या नगरपालिकेचा विकास कामं केलेली आहेत. खऱ्या अर्थानं मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो, जिंतूर नगरीमध्ये कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हता. आदरणीय विजयरावजी भांबळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जिंतूर नगरीमध्ये मानाने डौलत आहे. त्याचबरोबर वसंतरावजी नाईक साहेबांचा पुतळा असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा पुतळा असेल, श्री संत भगवान बाबा चौकाचं सुशोभीकरण देखील नगरपालिकेच्या कार्यकाळात झालं. त्याचबरोबर हजरत टिपू सुलतान चौकाचं देखील सुशोभीकरण नगरपालिकेच्या कार्यकाळात झालं. असे अनेक विकास कामं, संत महात्म्याचे पुतळे बसवण्याचं काम आदरणीय विजयरावजी भांबळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपल्या नगरपालिकेअंतर्गत सर्वच सहकार्याने मिळून केलं.
आज आपण बघू शकतो आपल्या महिलांच्या सुरक्षिततेकरता आपण आपल्या मेन रोडवर पथदिवे देखील बसवण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने अगोदर कुठले पथदिवे नव्हते, काही नव्हते. आपल्या नगरपालिकेच्या कार्यकाळात आपण पथदिवे बसवण्याचं काम केलं. त्याचबरोबर रस्त्याचं देखील आपण पन्नास ते साठ टक्के शहरातले रस्ते केले. गल्लोगल्ली बोळ्या बोळ्यात आज आपले शहरातले रस्ते केलेले आहेत. म्हणून आज हिंदू हिंदू समाजासाठी स्मशानभूमी करण्यात आली, मुस्लिम समाजासाठी चार शादीखाने करण्यात आले, असे अनेक कामं आपल्या नगरपालिकेअंतर्गत करण्यात आले. त्यामुळे मी आपल्या सर्वांना नेहमी सांगते, विकासाला मतदान करा. आपण सर्वांनी विकासाला मतदान केलं तर नक्कीच आपलं जिंतूर शहर उच्च स्तरावर झाल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्या सर्वांना देते. म्हणून आपण सगळ्यांनी भाभी नेहमीच आपल्या आपल्या हक्कासाठी, महिलांच्या हक्कासाठी, युवकांच्या प्रश्नासाठी, नागरिकांच्या हक्कासाठी नेहमीच भाभीने नगरपालिकेमध्ये आवाज उठवलेला आहे आणि यानंतरही ते नगरपालिकेत आवाज उठवतील. पण त्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ भाभीला लागेल. आपण सर्वजण भाभींना साथ देणार की नाही? आपण सर्वजण भाभींच्या पाठीशी उभे राहणार की नाही? म्हणून आपल्या सर्वांना जिंतूर नगरीमध्ये पुनश्च एकदा कपिल पर्व घडवून आणायचा आहे, आणायचा आहे की नाही? आपल्या सर्वांचा आवाज मला कमी येतोय. म्हणून म्हणून आपण विकासाला मतदान केलं पाहिजे. येणाऱ्या दोन डिसेंबरला घड्याळ या चिन्हासमोर sabiya begam कपिल फारुकी यांनाच अमूल्य मतदान आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, म्हणजेच विकासाला आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. असे या निमित्ताने मी आपल्या सर्वांना नम्रतेची आवाहन करते, विनंती करते व आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.